अनुसूचित जमातीत समावेश करण्यासाठी तहसील कार्यालयावर बंजारा बांधवांनी भव्य असा मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी अनुसूचित जमाती ST आरक्षणाच्या मागणीसाठी सकल बंजारा समाज गंगाखेड यांच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. शहरातील विविध भागातून समाज बांधव प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. महिलांपासून ते ज्येष्ठ नागरिक आणि युवकांपर्यंत सर्वांनी हक्काच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरून आपली ताकद दाखवली. मोर्चाची सुरुवात वसंतराव नाईक चौकातून झाली. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक व संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पुढे मुख्य मार्गाने मार्गक्रमण करत मोर्चाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. समाजाच्या मागण्या दर्शवणारे फलक, बॅनर आणि घोषणाबाजी यामुळे वातावरण दणाणून गेले होते. तहसील कार्यालय गंगाखेड येथे मोर्चाचा समारोप झाला. येथे झालेल्या सभेत ज्येष्ठ नागरिकांनी व युवकांनी प्रभावी भाषण केले. यावेळी बंजारा समाजाने आपल्या व्यथा मांडताना तीव्र असंतोष व्यक्त केला. आरक्षणाचा लाभ न मिळाल्यामुळे समाजातील शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक प्रगती थांबलेली असल्याचे वक्त्यांनी स्पष्ट केले. तसेच बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST आरक्षण प्रवर्गामध्ये तातडीने समाविष्ट करण्याची मागणीही ठामपणे करण्यात आली. यानंतर तहसीलदार गंगाखेड यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये समाजाच्या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य न्याय द्यावा अशी ठाम भूमिका मांडण्यात आली. मोर्चादरम्यान संपूर्ण शहरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या मोर्चाने गंगाखेड शहरात एकजुटीचे दर्शन घडवले. समाजाच्या या ऐतिहासिक पावलामुळे अनुसूचित जमाती आरक्षणाच्या मागणीला नवी गती मिळाल्याचे जाणकारांचे मत आहे. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.